नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिका निवडणुकीत मोठा ट्विस्ट तयार झालेला आहे. राजकीय वळण वेगळं लागलं आहे. प्रभाग क्रमांक 12ला महाधुरळाची 87वी बातमी अखेर खरी ठरलेली आहे. प्रभाग 12 मध्ये महायुतीचा उमेदवारच नव्हता शिवसेनेकडं. प्रभाग 12 क मध्ये अखेर अपक्ष उमेदवार अमृता सुशांत पवार यांना शिवसेना शिंदे गटानं पुरस्कृत करण्याचा निर्णय घेतलाय. ते आता पुरस्कृत उमेदवार म्हणून अमृता सुशांत पवार या मैदानात असतील. या प्रभाग क्रमांक 12 मध्ये क आणि ब मध्ये घोळ झाला आणि या घोळात क प्रभागात एकही उमेदवार महायुतीचा राहिला नाही. त्यामुळं अखेर शिवसेनेनं अमृता सुशांत पवार यांना पुरस्कृत करण्याचा निर्णय घेतला. महायुतीची आत्ताच बैठक झाली आणि या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या क मधून संगीता रमेश पवार यांनी अर्ज भरला होता, पण त्यांनी तो मागे घेतला आणि ब मधून त्यांनी अर्ज कायम ठेवला. त्यामुळे अचानक क मध्ये महायुतीचा उमेदवारच राहिला नाही. त्यामुळे अखेर आज दिवसभर या संदर्भात चर्चा झाली. कालपासून ही चर्चा सुरू होती कोणाला पुरस्कृत करायचा आणि अखेर कालच ठरल्याप्रमाणे अमृता सुशांत पवार यांना पुरस्कृत करण्याचा निर्णय शिवसेनेने घेतलेला आहे. आमदार राजेश क्षीरसागर यांनी महायुतीच्या विविध नेत्यांशी चर्चा केली, बैठक घेतली आणि अखेर अमृता पवार यांनाच पुरस्कृत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दरम्यान प्रभाग 4 मधून राष्ट्रवादीनं उमेदवारी मागे घेतली, तिथं शुभांगी भोसले या शिवसेनेचे उमेदवार कायम राहिले आणि त्या बदल्यात आता कोल्हापूर विविध मतदारसंघातील काही महायुतीनं उमेदवारांची अदलाबदल केलेली आहे. आता प्रभाग क्रमांक 12 मध्ये काँग्रेसच्या अनुराधा मुळीक विरुद्ध शिवसेना पुरस्कृत अमृता पवार यांच्यात सरळ लढत होणार हे नक्की आहे. महाधुरळानं कालच या संदर्भात बातमी दिली होती की अमृता पवार यांनाच पुरस्कृत केलं जाईल आणि महाधुरळाची ही 87वी बातमी अखेर खरी ठरलेली आहे. बातम्यांचा अंदाज तंतोतंत खरा ठरण्याचा जो विक्रम आहे तो अखेर महाधुरळाचा कायम राहिला आहे. 87वा अंदाज आता खरा ठरलेला आहे.